26 जानेवारी असो किंवा 15 ऑगस्ट, राष्ट्रीय सणांच्या दिवशी कोल्हापुरात चौका चौकात मोठ्या प्रमाणात जिलेबीचे स्टॉल लागलेले पाहायला मिळतात. या राष्ट्रीय सणांच्या दिवशी कोल्हापूरकर सकाळी ध्वजवंदन करून गरमागरम जिलेबी घेऊनच घरी परतत असतात. कोल्हापूरकरांच्या हा नियमच जणू अंगवळणी पडलेला आहे. 15 ऑगस्टच्या निमित्तानं तब्बल 8 ते 10 टन जिलेबीचा खप फक्त एकाच दुकानामधून होतो. याचवरून या दिवशी एकूण 50 ते 60 टन जिलेबी कोल्हापुरात विकली जात असल्याचा अंदाज कोल्हापूरच्या जिलेबी विक्रेत्यानं व्यक्त केला आहे.
जिलेबीची आमची परंपरा आमच्या आजोबांपासून चालू आहे. आज आमची तिसरी पिढी यामध्ये कार्यरत आहे. ही कोल्हापुरात शाहू महाराजांनी पाडलेली परंपरा आहे. त्यावेळी आमचे शाहू महाराजांची इथून ज्यावेळी भवानी मडगाव मंडपाकडे पालखी निघायची, त्यावेळी त्यांनी हत्तीवरून त्यांची मिरवणूक निघताना त्यांनी जिलेबी वाटपाची परंपरा चालू ठेवली, ती आजपर्यंत तशीच चालू आहे. आणि ह्या 15 ऑगस्टच्या दिवशी आमची एक कमीत कमी एक 7 ते 8 टन जिलेबी विक्री होते. आणि संपूर्ण जर कोल्हापुरात म्हटलं तर एक 50 ते 60 टनाच्या आसपास विक्री होते.